आजच्या कथेचा विषय आहे बजरंगबली एक चमत्कार. मी सप्तश्री भट्टाचार्य. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक सत्य घटना सांगणार आहे. मी वाराणसीमध्ये राहतो. एक सुंदर आणि मजेशीर शहर, अनेक गोष्टींसाठी प्रसिद्ध. सकाळी बाहेर पडल्यास प्रत्येक किलोमीटर अंतरावर कचोरी भाजी, गोलगप्पे आणि जिलेबीची दुकाने पाहायला मिळतील. दुपारपर्यंत ही दुकाने गरमागरम छोले समोसे, लिट्टी चोखा आणि इथल्या प्रसिद्ध पदार्थांच्या मोहक सुगंधाने भरलेली असतात. इथल्या गल्लीबोळात फिरताना समोशात भरलेल्या मसालेदार बटाट्याच्या टेम्परिंगसाठी आलं, मिरची आणि कांद्याचा सुगंध तुमच्या नाकपुड्यांना अपार आनंद देईल. इथल्या बनारसी पानांची चव, मलईची चव कोणी चाखली तर जसा मुकबधीर माणूस गूळ खाऊन त्याचा गोडवा व्यक्त करू शकत नाही, तसा तो आपला आनंद व्यक्त करू शकणार नाही. इथे माझ्या घरापासून थोड्या अंतरावर प्रसिद्ध संकटमोचन hanuman मंदिर आहे. 4 वर्षापासून मी दर मंगळवारी या hanuman मंदिरात दर्शनासाठी येतो. ती मंगळवारची पावसाळी रात्र होती हे मला अजूनही स्पष्टपणे आठवते. ऑगस्ट महिना होता आणि ऑफिसच्या कामामुळे थोडा उशीर झाला होता. जवळपास 10 वाजले होते. ऑफिसमधून बाहेर पडलो तेव्हा माझ्या पल्सर बाईकची दोन्ही चाके पंक्चर झालेली दिसली. आता अशा पावसाळ्या रात्री क्वचितच कोणी पंक्चर बनवणाऱ्याने आपले दुकान उघडे ठेवले असेल. त्यामुळे कोणतीच रिस्क न घेता मी माझी बाईक तिथल्या गार्डला पैसे देऊन तिथे स्टँडमध्ये ठेवली. माझ्याकडे छत्री नव्हती. बाहेर रिक्षा मिळेल असं वाटलं म्हणून आडोसा घेत घेत बाहेर आलो आणि बजरंगबलीच्या कृपेने रिक्षा लगेच मिळाली. मी देवाचे आभार मानले, रिक्षात बसलो आणि रिक्षावाल्याला विचारलं, मला संकटमोचनला जायचं आहे. रिक्षावाला म्हणाला की मी संकटमोचनला जाणार नाही, त्याआधी दुर्गाकुंड नावाची जागा आहे, तिथे मी तुम्हाला सोडेन, चालेल का? मी म्हणालो, काही हरकत नाही, तिथून मंदिर फक्त 1 किलोमीटरवर आहे, मी तिथून चालत जाईन. आज घरी जायला देखील उशीर होणार होता. hanuman भक्तांना माहीत असेलच की बाबांच्या दर्शनाशिवाय त्यांचा मंगळवार सार्थकी होत नाही. रिक्षाचालक म्हणाला, साहेब दुर्गाकुंड आले आहे. मी त्याला पैसे दिले आणि तिथून निघालो. मी घड्याळात पाहिलं तर 10 वाजून 45 मिनिटं झाले होते. बायको हवामान खराब असल्याने सतत फोन करून लवकर घरी यायला सांगत होती. मी म्हणालो, मी बाबांचे दर्शन घेऊन लवकरच घरी येतो. किती भयंकर रात्र होती. सकाळपासून सतत हलका पाऊस पडत होता. त्या भागात लाईट नव्हती. जवळजवळ सर्वच दुकानं बंद होती. मंदिराचे दरवाजे उघडे असोत वा बंद, हनुमानजी आपल्या भक्तांसाठी सदैव उपलब्ध असतात. असा विचार करत करत मी हलक्या पावसात कडेकडेने आडोसा घेत घेत पुढे पुढे सरकत होतो.
देवळात पोहोचण्यापूर्वी उजव्या हाताकडे एक पातळ रस्ता वळतो आणि पुढे गेल्यावर काही अंतरावर मंदिराचे प्रांगण आहे. पण त्या पातळ वळणावर पोहोचताच अचानक खूप मुसळधार पाऊस पडू लागला. मी आडोशाला उभा राहिलो. घड्याळात जवळजवळ 11 वाजले होते आणि आजूबाजूचे दृश्य अतिशय भयानक वाटत होते आणि त्या भयानक अंधारात मी तिथे एकटाच उभा होतो. माझं हृदय जोरात धडधडत होतं. अचानक एक साधू महाराज हातात जळणारा कंदील, दुसऱ्या हातात छत्री घेऊन माझ्या बाजूला उभे राहिले. मी चकितच झालो की ते अचानक आले कुठून? त्यांच्याकडे पाहिले तर हे उंच धिप्पाड शरीरयष्टी, चेहऱ्यावर विलक्षण तेज होतं. मला त्यांनी छत्रीमध्ये ये अशी मानेने खूण केली. मी लगेच छत्रीमध्ये गेलो. आता ह्या मुसळधार पावसाच्या त्या काळोख्या रात्री छत्री आणि कंदील हातात घेऊन फक्त मी आणि ते साधू महाराज चालत होतो. त्यांना बघून मी मंत्रमुग्ध झालो होतो. त्यांना काहीही विचारायची बुद्धी मला होत नव्हती. चालता चालता मध्येच मागून कोणीतरी मला हाक मारली. मी लगेच मागे वळून पाहिलं तर मागे कोणीच नव्हते. मी इकडे तिकडे पाहिलं तर कोणीच दिसेना, म्हणून मी पुढे पाहिले तर माझ्याबरोबर चालणारे ते साधू महाराज दिसेनासे झाले होते. अंधारात ते कुठे गेले काहीच कळेना. पण मी मंदिराच्या प्रांगणात पोचलो होतो. त्या साधू महाराजांच्या सानिध्यामुळे मला एक वेगळीच ऊर्जा मिळाली होती. माझ्यामधील भीती निघून गेली होती व मी मोठ्या आत्मविश्वासाने मंदिराच्या बंद दरवाजावर नतमस्तक झालो. बजरंगबलीचा आशीर्वाद घेतला, hanuman chalisa वाचली आणि निघालो. हा दैवी चमत्कार म्हणा किंवा माझं नशीब म्हणा की बाहेर वळणावर पोहोचताच एक रिक्षा समोर आली आणि त्या रिक्षा चालकाने मला विचारलं, साहेब घरी सोडू का? मी आनंदाने हो म्हटलं आणि रिक्षात बसलो. त्याने मला विचारलं की साहेब, एवढ्या रात्री देवळातून आलात ते बाबांचं दर्शन खूप दिवसांनी घेतलं का? घरी पोचायला वेळ होता आणि बोलता बोलता प्रवास लवकर संपेल म्हणून मी त्याला मंदिरात जाताना घडलेली सर्व घटना सांगितली. तेव्हा तो रिक्षाचालक म्हणाला की साहेब, नक्कीच बजरंगबली स्वतः तुम्हाला मदतीला धावून आले होते. मी म्हणालो, तुम्ही खरं बोलताय भाऊ. या निर्जन ठिकाणी भर पावसात एक साधू येतो काय, मला छत्रीमध्ये घेऊन देवळात सोडतो काय आणि दिसेनासं पण होतो काय, हे नक्कीच चमत्कारिक होते. ते साधू नसून साक्षात बजरंगबलीच होते. मी बजरंगबलीचे मनापासून आभार मानले आणि घरी आलो. आता वास्तव काही असलं तरी मंगळवार उजाडला की आजही त्या दिव्य शक्तीची आठवण नक्कीच होते. जय बजरंगबली.
रसिकहो, आजची रहस्यमय कथा तुम्हाला कशी वाटली ते लाईक व कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आवडली असेल तर शेअर व सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटू एका नवीन कथेसह. धन्यवाद.